काहीच कधी घेतलेला बघा करायला. 3:30 वाजलं, 3:30 तेव्हा झालाय. लाईट आहे बाबा, चमकतोय चमकतोय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या Pranav Gaikwad Vlogsला.
सो हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्वे? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज आहे 11 तारीख, म्हणजे आपली जयंती आजपासून चालू झालेली आहे. पिक्चरची तयारी चालली. आज मूवी आहे छावा चित्रपट. हे बघा बॅनर आपला असा लावला इथून.
ऑलरेडी विरल झालेला पार्टनर, मेहनत नुसती करून फायदा नाही.
बरोबर आहे.
लावतो बघा.
काय बोलतो साहेब?
काय आता सगळा गोटे लावून पण तो हे झाला, पाटला गेला. आता बघू, तरी पण जुगाड लावला आम्ही.
आता त्या साईडला लावायला घेतली.
आता या साईडला गोटे लावले, जुगाड केलेला आम्ही.
हा काम चालू आहे. मंडप पण होईल आता अर्ध्या तासात, मंडपचा पण होईल काम. काय तिकडं पब्लिक जमते. हा बघा, आस्ते आस्ते पब्लिक जमते. तोपर्यंत तुम्हाला मी डान्स प्रॅक्टिस दाखवतो घरची. आपल्या इथं घरी प्रॅक्टिस चालले. अरे कुठं आला? घरी पोरींची प्रॅक्टिस चालली ती दाखवतो. थांबा, काय प्रॅक्टिस करते मला बघू दे जरा. हे बघा इकडं प्रॅक्टिस चालू आहे.
जब जब शमशीरें
आणि कोरिओग्राफर यांचा. गाईज 9चा पिक्चर आहे. आता बघा सचिव साहेबांनी ग्रुपला मेसेज टाकायला घातलाय आणि आता वाजलं 9:30, तरी अजून म्हणजे पब्लिक आली नाही. जेवण वगैरे भांडी बिंडी घासून मग सगळे लेडीज येतील. इथं असा सेटअप ठेवला, इकडं साऊंड लावलाय, मशीन इथे, इकडं प्रोजेक्टर आहे, तिकडं लॅपटॉप आहे, खुर्ची इकडं आहे. बघा असा ठेवलाय आपण सेटअप. आपण स्कीम मध्येच बघतो काय ते XYZ काय पण असू दे, कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे. आणि आज तिसरा ते चौथा वर्ष आमचा, आम्ही मूवी लावते दरवर्षी इथं. म्हणजे आम्ही इथं करायचो, पण यावर्षी बोललो इकडेच घेऊ, असा विषय. बॅनर टाकलाय मागं, इकडे एक साऊंड, इकडे एक साऊंड, फुल व्हॉइस क्वालिटी अशी द्यायची ना आपल्याला. काय बोलतो?
तुम्ही तर काय काम केलं नाही, आम्ही एवढे काय काय आणलं.
काय 10 खुर्च्या लावल्या म्हणजे काम केलं तुम्ही?
10 लावले, पहिलं तिकडे बघ.
त्यांना माहिती आहे, यांना आम्ही किती वाजता झोपलोय ना रात्री. रात्री म्हणजे सकाळी 4
विचारा त्यांना किती.
6:30 वाजता, 6:30 वाजता,
8:30 8 वाजता झोपलोय.
का रे?
पोरं काम करत होती, मी
7:30ला काम बंद झालाय सगळा. त्यांना विचार.
मी काय बोललो, 6:30ला काम.
बरोबर ना? यांनी बघितलं आम्हाला शाळेत जाताना.
मी कितीला बघितलं तुम्हाला?
तू 7, 6:30ला तुम्ही. मग मी तेव्हा कुठं झाडावर चढलेलो त्या.
हा, मग
हा मग काय
4:45, 6:45ला हे ट्रॅक्टर मध्ये बसलेलं, बरोबर ना?
डंपर मध्ये. बरोबर. 8 वाजता झोपलोय.
असा काम 25 आहे बघा. मंडपवाल्यांचा काम पक्का स्लो आहे गाईच, लय म्हणजे लय स्लो आहे. कधी असणार बांधतात, 7 वाजताच्या आधी बांधायला घातला असेल तरी बांधतात अजून, एवढा टाइम लागतो कुठं. हे बघा इकडे एक बॅनर आहे आपला कर्जत लाईव्हचा, असा बॅनर आहे. हे आपली एंट्रीचा मेन आणि हा आपली कार्यक्रमाची रूपरेषा इथं याच्यावरती. हे बघा. आणि इकडं आपला पक्षाचा बॅनर आहे RPI. आणि मंडळाचे खजिनदार आहे ते आपल्या पैशावाले, इथं बॅनर. आणि हा नादवाला बॅनर आपला बघा, फ्रेम मध्ये बसत पण नाही एकदा, मागं जायला लागतोय पक्का. आणि ॲम्ब्युलन्स आहे, तुम्हाला पण माहिती आहे ॲम्ब्युलन्स आहे. तर चला केस परत कापलेत मी काय आमच्या इथंच बदलापूरला नाही गेलो. बोला आता एवढ्या आधी बदलापूरला खर्च किती येईल मग तो परत, त्यापेक्षा इथंच कापले. आणि तयारी चालली आता परत ह्यांचा काम झाला, इकडं खुर्च्या टाकतील, अशा खुर्च्या लावल्यात. बाहेर बघा पिक्चर चालू आहे आणि इकडं काम चालू आहे. मंडळाचा खजिनदार बघा स्पॉटलाईट लावायला घेतल्यात मूर्तीवर आणि म्हणजे एवढ्या पट्ट्यामध्ये चमकून दिसायला. 1:15ला पिक्चर समाप्त झालाय आणि आता वाजलेत 1:45. डायरेक्ट सगळा उचलला पब्लिकने आपल्या, गायब केला इकडं. अरे बाबा पडलो असतो. अरे बाय, वाढदिवसाच्या तुला हार्दिक शुभेच्छा. अरे बाईचा आपला बर्थडे आज 12 तारीख. आणि वेदांत आलाय ऑर्डरवरनं डायरेक्ट हिल रॉकवरनं. थांबले आता आम्ही इथे आणि आजीबाई झाडू मारतोय आणि तिकडं पलीकडं ते चालू आहे, काय बोलतात आपला बॅनरवरती लाईट मारायला घेतली. आजीबाई फुल मेहनत करताना.
गाइस, बहुत भूख लगी है. हमारा एक प्लान है, वो अभी आप तुमको ब्लॉग में दिखाएगा. ये इसलिए खोला है क्योंकि वो बहुत गर्म हो रहा है. आणि त्या जीन्स बीन्स बघा, बघा, फुल टाईट बीट जीन्स आहे. थांबा जरा. पोरं बघा कशी मेहनत बघा ही तुम्ही. या हायवे चालू हायवे, हा मेन मेन हायवे म्हणजे डायरेक्ट आमचा. आणि बघा, असे डायरेक्ट खाली बसलेत काम करायला. ते बघा, डायरेक्ट दोन तीन तीन बनून झालेत लाईटीचे. डायरेक्ट पोल आणि तिथनं लटकवणार. काम 25 बोलते इसको इसी बाय.
मेहनत बोलते इसको.
25 काय
ऑनलाईन इन्व्हेस्टर आणला नेट.
डाचा देतो तर तुम्हाला काहीतरी. 2:15 झालं तर लाईटीत लावतात अजून. बघा ते पोल कसं लावलं घेतलं, त्यांच्यावर लाईट आहे. हे बघा.
ए, सोडू नको रे लगेच.
ऐसा विषय आहे. या बघा, काहीच कधी घेतलेला बघा करायला. 3:30 वाजलं, 3:30 तेव्हा झालाय लाईट आहे. बाबा चमकतोय चमकतोय. ए पोपट दा, याला घे ना इकडं.
ए नाही ना, ती रशी बांधून ठेवती, नाहीतर लूज पडली तर जाईल परत.
याला कुठं बांधतो?
हॅपी बर्थडे. टाइम दाखव, टाइम दाखव, टाइम दाखव.
हॅपी बर्थडे.
रे पटापट भर चाल. काय पाहिजे? उरून झाली त्याची.
या चालेल का तुला बघ.
चालेल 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 चालेल.
नरम बोनलेस.
ते मला हॉटेल मला बोलले मी.
खाली पडलं बघ.
25 4 वाजता.
गावठी हो.
The next day.
मित्रांनो, प्रवचन संपलाय आणि आता बघा आमचे गायक काय बोलतायत.
आपले सर्वांचे लाडके मित्र, दोस्तीच्या दुनियेतील दिलदार राजा माणूस, बादशाह माणूस, आपल्या सर्वांचे लाडके ॲवी भाई, आज 12 एप्रिल यांचा आज वाढदिवस आहे आणि आपण XYZ आपण तो वाढदिवस त्यांचा साजरा करत आहोत. त्यांना सर्वांना शांतिदूत मंडळातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा घ्या.
चला चोके बाय.
चोके भाई बोलतो.
हे नको दादा लावू दे.
हे येडं आहे का ॲवी? काय एवढा मोठा आहे का? मग मोठा आहे का एवढा तू? ॲवी किती?
हॅपी बर्थडे चोक्या.
बस बस बस, या अभि, अभि.
मंडळाचे अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष,
भावी अध्यक्ष, मंडळाचे भावी अध्यक्ष, आजी अध्यक्ष.
आणि अध्यक्ष.
एक फुटक्या फुटक्या एक असा ग्रुप मध्ये ये किधर था बे? कहाँ से आया? ए, कहाँ से आते हैं ऐसे लोग?
हा ना.
कहाँ कहाँ से आते हैं?
हे तू आता कुठं?
स्टेटस पण टाकायला टाइम नाही. सगळं बांबू बिंबू आमचा दिवस.
कधी आज ना बुर्जी खातोय.
पापू झाले पापू.
मिरच्या बघा, मिरच्या बघा. आई बाईसाठी खास स्पेशल बनवायला सांगितलेली. आणि गाईज प्रवचनचे व्हिडिओज घेतले नाही आम्ही, कारण जरा दुसरीकडे होतो, जरा विषय हार्ड होता एक, त्यामुळे दुसरीकडे जरा कामामध्ये होतो, प्रवचनच्या व्हिडिओ घेता आल्या नाही. तर मी स्टोरी लावल्या इंस्टाला. आणि बाई बघा इथं
मॅगी खायला आलेलो सागराकडं.
आली आणि मॅगी. आणि यो इथं बुर्जी खातोय.
झाले पापू झाले त्याची बुर्जी खाता.
पण मी चायनीज खाल्लाय. मी चायनीज चिल्ली बिल्ली पोका दाबून आलोय, चिल्ली लॉलीपॉप. काय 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 लाईट लावायला घेतले हे बघा. आणि इकडे झेंडे आता म्हणजे झेंडे लावायला चाललोय आम्ही थोड्या वेळात. झेंड्यांचा पण काम चालू आहे इथं, हे बघा. तर गाईज आता आम्ही चाललेलो आहेत शिडी घेऊन झेंडे लावायला. हे बघा. अरे बाबा पती इकडं बघ, हे कांद्यावर लोड आला डायरेक्ट बाई. हे माग पकड,
तू असे खाली घे ना भाई.
थांब जरा, मी पुढं पकडतो.
काहीच
काय
काय नाही बोलायचं मला. जय भीम.
जय भीम. चला पटापट चला, नंतर मॅगी आहे आम्हाला. नाही आता आलोय महाराजांच्या इथं, झेंडे लावून घेतो पोतले जवळ. हे बघा प्रत्येकाला एक एक झेंडा लावून घेतो. आणि बाकीचे बघा तिकडे आहेत त्या साईडला, इथनं दिसत नसतील, त्या साईडला थांबलेत ते बाकीचे. आणि आता आम्ही पण इथला तेवढा कव्हर करून घेतो, मग नंतर रस्त्यावरती लावू. काय आता वाजला 1 आणि अक्षय वगैरे आम्ही सगळे झेंडा बांधतोय. आणि इथं पालखी आले, 1:15 झालाय. हे बघा. सगळा झालाय लावून. हे बघा मित्रांनो आता वाजले 2 आणि मंडळाचे अध्यक्ष बघा आमचे.
एक घे पटापट चल ए,
काय बोलाल साहेब, उद्याची कशी काय तयारी आपली कव्वालीची?
त्याच्या कव्वालीसाठी आपण स्पेशल स्टेज वगैरे बनवलेला आहे, डीजे मागवलेला आहे.
हा.
खूप जबरदस्त प्रोग्राम होणार आहे. पूर्ण पूर्ण तालुक्यात आणि जिल्ह्यात आपलं नाव असतं.
खूप दरवर्षीप्रमाणे.
दरवर्षीप्रमाणे आपली साळवी गायन पार्टी, कविवर्य प्रणव गायकवाड यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम खूप मोठ्या पद्धतीने साजरा होणार आहे.
आणि आई बाईचा बर्थडे, त्यामुळे आईने आता आम्हाला मॅगी खायला घालणार सगळ्यांना.
मी नाही अध्यक्ष करणार आहे, मी नाही करणार.
<laughs>
अध्यक्ष दिलेलं आहे.
येऊन जाऊन अध्यक्षच, येऊन जाऊन अध्यक्षच.
हा येड्या पद एवढा मोठा आणि पको वाहिनीचा ताराच पकडतोय कधी बस ना.
मग काय, आधी झेंडा पकडला तर तारा पकडतो.
आणि यो सचिन दाचा आमचा मुलगा, म्हणजे अध्यक्षांचा काय बोलतात तरी त्याला, पुतण्या.
पुतण्या.
पुतण्या
तो निसा ओढतो.
हा
दाखव रे.
वडतो म्हणजे एकेकाची केस तो माझ्या असा. यो ए तुझं नाव काय रे सांग ना, जोरात बोल ना. बरं चिटगाव. आणि यो तर माहितीच आहे तुम्हाला,
Bharat Sheth Gogole big fan.
Nayan Ashish Dole ना रे तुझं नाव?
Nayan Ashish Nayan Dole.
Nayan Ashish Nayan Dole. आणि सॅगी बाईच्या मॅगी जवळ आलोय आता आपण. आणि या साईडला पण चालू आहे. हे बघा इकडं पण लावायलाच घेतलं, ते पण लावत आले त्या साईडने बराच वेळ. हे बघा सचिव साहेब काय विषय?
बोला ना, झोप आले खूप.
झोप आले 2 वाजताच.
बरोबर आहे, घे तू बरोबर लावा.
ऍड होते बिर्याणीवाल्याचे ऍड होते. उद्या येऊन 1 किलो घेऊन जा बाई इथून. त्याला बोल तुला फेमस केलाय आम्ही.
4-5 दिवस फ्री आता बिर्याणी.
फ्री आहे ना नक्की का?
हा मग
हे माहिती आहे तुम्हाला दंडवाल चाकदुम
तू जाणवाल
काय पोरींसारखा घालतो हातात.
पोरींचं नाही रे, पोरांचं आहे.
मग कुणाचा आहे? गाईस 3 वाजले बघा तरी मंडपवाल्यांना सॅल्यूट यार, काम आहे खतरनाक, कंटिन्यू काम चालू आहे. आणि आमच्या बायांचा डान्स बघा, गाणी लावलेत आम्ही लाईट लाईट आवाजात. गाईस 3 वाजायला आले आता. आता मॅगी करायला घेतले बघा,
छोट्या बरोबर वाटत.
2 पाकिट आहेत मॅगीचे. आणि हे वारू बघा मॅगी खायसाठी लगेच.
हा लगे लगे मॅगी यासाठी झेंडगिरी लावले.
इकडे गाडी उभी आहे
हा आपण बघू शकता एकच काम.
आणि इकडं आपला कल्याणाची मॅगी बघा. अरे
नाही हो, बसा बरं आहे ना.
यो खायला थांबला, यो यो खायला थांबला यो.
यो ना त्या पप्पानी मॅगी दिले म्हणून थांबलाय.
त्या बघा आज खाऊन फुगलाय.
4 वाजलत आणि आता घेतले मॅगी घाललाय बघा.
भारताच्या हे लोळ स्नॅपचा याला होता असे अवघं घातला ठाव. कोणाला बोलतोय तू? तेव्हा तासात माझ्या घरचा आहे का?
तर काहीच ते बघा, ते खातात मॅगी मॅगी.
मस्त झाली मॅगी. तेव्हा परत तूच केला बघ आता व्हिडिओ पण आहे माझ्याकडं.
गरम गरम.
यो बोल ना मला.
गाईज बघा 4 वाजून 34 मिनिटं पहाटे. लाईट बघा, गाणी बघा कशी जोरा जोरात लावल्यात. हा क्या बात आहे.
कसं काम आहे 25 का नाही?
खाली बघ, खाली बघ. आई आता वाजलेत 5 आणि आम्ही इथल्या लावतोय पताका संविधानाजवळच्या. मी पते आहे, तो पते आहे आणि हा पिले आहे आणि बाकीचे जण साफसफाई चालली वरती पण आणि खालची पण. पोझिशन चेंज. आता घोड्यावर आलो इकडं. हा बघा मी पण इकडं. किती वाजलं
6.
दाखव इकडं. 4 मिनिटे चाला. समोसा रमणचा गरम गरम.
गरम गरम.
तर आता असा विषय आणि झोप आले आम्हाला लई. 6 वाजता जाऊ झोपायला. आता 5 मिनिटात एवढा खाऊन. आणि हे बघा सगळं उघडं ठेवलंय. 6 वाजलेत, आता कोण येणार नाही इथं चोरी करायला. एवढा वेळ आम्हीच होतो चोर सगळे, बरोबर ना बार?
एकदम बरोबर बोललास तू.
झोप आले तरी पण घरी नाही जायचा ना. तर चला आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच 13 तारखेच्या ब्लॉगमध्ये. हा 11 आणि 12चा ब्लॉग होता. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.